नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत टोमॅटोचे रसम करण्याची एक सिक्रेट पद्धत. जर तुम्ही या पद्धतीने टोमॅटोचे रसम करून पाहाल तर नक्कीच सर्वजण आवडीने खातील. तर कसे बनवायचे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला पिकलेले पाच ते सहा टोमॅटो घ्यायचे आहेत. टोमॅटोचे रसम करण्यासाठी इथे आपल्याला पिकलेल्या टोमॅटोंचाच वापर करायचा आहे. आता यानंतर इथे आपण एका बाउलमध्ये पाणी काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला हे टोमॅटो घालायचे आहेत. इथे आपण हे टोमॅटो स्वच्छ पाण्याने एक दोन वेळा चांगले धुवून घेणार आहोत. आता हे टोमॅटो धुवून घेतल्यानंतर यामधील पाणी आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे धुवून घेतलेले टोमॅटो पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने इथे आपण हे टोमॅटो चिरून घेणार आहोत. आता इथे मी सर्व टोमॅटो हे चिरून घेतलेले आहेत. आता आपल्याला या टोमॅटोमधील जे बी आहेत ते काढून घ्यायचे आहेत. इथे मी एका बाउलमध्ये या टोमॅटोमधील बी काढून घेते आणि याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सर्व टोमॅटोमधील बी काढून घ्यायचे आहेत. आता इथे आपण सर्व टोमॅटोमधील बी काढून घेतलेले आहेत. यानंतर गॅसवरती इथे मी एक पॅन ठेवला आहे. या पॅनमध्ये आपल्याला एक दोन ते तीन ग्लास पाणी घालायचं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत.
आणि या पाण्याला एक छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. आता इथे पाण्याला उकळी आल्यानंतर आपण जे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत ते आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. आता इथे मी हे सर्व टोमॅटो यामध्ये घातलेले आहेत. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून एक पाच मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमीच ठेवायचा आहे आणि एक पाच मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही टोमॅटोवरची जी साल आहे ती आपोआप निघालेली आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे आणि हे टोमॅटो आणि पाणी पूर्णपणे थंड असे करून घ्यायचं आहे. इथे आपण हे एका साईडला ठेवून देणार आहोत. आता हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर यावरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे मी या सर्व टोमॅटोवरची साल या पद्धतीने काढून घेते आणि ही साल आपल्याला थोडीशी हाताच्या साहाय्याने या पद्धतीने पिळून घ्यायची आहे, जेणेकरून यामधील जर काही गर राहिला असेल तर तो गर या पाण्यामध्ये निघून जाईल. आता याच पद्धतीने सर्व टोमॅटोंची साल काढून यामधील गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता साल काढून घेतल्यानंतर राहिलेल्या टोमॅटोंच्या फोडी ज्या आहेत त्या आपल्याला हाताने चांगल्या स्मॅश करून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला हे टोमॅटो हाताने चांगले स्मॅश करून घ्यायचे आहेत. आता हे टोमॅटो स्मॅश करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचा हा गर इथे तयार झालेला आहे. आता आपल्याला हा जो पॅन आहे तो पुन्हा एकदा गॅसवरती ठेवायचा आहे आणि याला एक छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. आता इथे याला एक चांगली उकळी येईपर्यंत इथे आपण थोडासा मसाला तयार करून घेणार आहोत. आपण इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चार ते पाच मिरे घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. आता जिरे घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक दोन लवंग यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. त्यानंतर एक चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. इथे आपल्याला हा लसूण सालीसकट यामध्ये घालायचा आहे आणि अगदी थोडासा दालचिनीचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर घालून इथे आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीचा मसाला इथे तयार झालेला आहे. अगदी बारीकही इथे आपल्याला हा मसाला तयार करायचा नाही. पाहू शकता तुम्ही या पद्धतीचा. आता आपण हा मसाला एका साईडला ठेवून देणार आहोत. आता इथे याला एक छान अशी उकळी आलेली आहे. यानंतर यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेतलेलं आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर यामध्ये घातलेली आहे. एक ते दीड चमचा धने पावडर आपण यामध्ये घातलेली आहे. आता आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. इथे मी तडका पॅनमध्ये एक दोन चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा जिरे, एक अर्धा चमचा मोहरी आणि आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो आपण यामध्ये घातलेला आहे. आता हे थोडंसं तेलात परतल्यानंतर आपल्याला हा मसाला यावरती घालून घ्यायचा आहे. ही जी सिक्रेट स्टेप आहे यामुळेच टोमॅटोचे हे रसम चवीला अतिशय मस्त आणि छान लागते. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता मसाला घातल्यानंतर आपल्याला एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत याला एक छान उकळी मारून द्यायची आहे. तुम्हाला जर हे खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये अगदी थोडेसे पाणी ॲड करू शकता. आता थोडीशी कोथिंबीर घातल्यानंतर आपण याला एक चांगली उकळी मारून घेणार आहोत. आता इथे याला एक छान उकळी मारल्यानंतर इथे आपले हे मस्त असे टोमॅटोचे रसम तयार झालेलं आहे. इथे आपण या भातावरती टोमॅटो रसम घालून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हे रसम नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. Thank you.